का बसले? हा? का बसले? का जेवत का नाही? काय काय चाललंय इथं? हा, का लोक गोळा केले? हा? गप्प बसा जरा. दंगल करता? माझं नाव कोंडीबा राऊत, 79 वर्ष वय. चला काकू चला, आता लग्नाला चला. चला काकू चला, आता लग्नाला चला. कुत्रे घ्या काकाला, कुत्रे घ्या काकाला, लेकरू बांधा खांबाला.
लेकरं म्हणता थांबाला.
चला काकू चला, लग्नाला चला. चला काकू चला, आता लग्नाला चला. कुठे गेली आणशी? अनुसाय. कुठे गेली आणशीन गहुदाळा बनशी? कुठे गेली आणशीन गहुदाळा बनशी? कुठे गेली रकमा? हा, कुठे गेली रकमा? कुठे गेली रकमा? पाठीत बकमा. हा,
हा बघा, आहे का इथं?
कुठे गेली रकमा पाठीत बकमा? कुठे गेली पारू? कुठे गेली पारू? कुठे गेली पारू? झिपऱ्या वारू.
आलं नाही अजून.
चला काकू चला, तुम्ही लग्नाला चला. चला काकू चला, तुम्ही लग्नाला चला. चला काकू चला, तुम्ही लग्नाला चला.
उठ.
लग्नाची घाई, लग्नाची घाई, नवरी मांडवात नाही. लग्नाची घाई, नवरी मांडवात नाही. नाक नाही न तिला, नाक नाही न तिला, भोग पाडा भीतीला. चला काकू चला, चला काकू चला, तुम्ही लग्नाला चला. चला काकू चला, तुम्ही लग्नाला चला. लग्नाचा लय थाट आहे, लग्नाचा लय थाट आहे, नवरीचा लय थाट आहे. आता मेकअप करून आणली, डांबर टाकले तोंडाला सगळ्या नवरीच्या. हा, टायरचे बांगड्या घेतल्या तिला. तिची काय काळजी करू नका तुम्ही. चला काकू चला, चला काकू चला, लग्नाला चला. तुमच्यासाठी चार चाकाची गाडी आणलेली, चार चाकाची गाडी आणलेली आणि वर चाक करून शिनी उभी केलेली. चला तुम्ही टपावर बसा. हा चला. हा, तुम्ही काय हसता काय? तुम्ही काय केलं? गोंधळ करून आला तिकडं, आग लागली, दंगल झाली. मी आताच तिथून आलो. बर्फाला आग लागली होती, बर्फाला आग लागली होती, आत्ता विझून आलो तिथं. तिथं दंगल झाली, सोडून आलो मी. तुम्ही दारू पित नाहीत का? पित नाहीत तुम्ही दारू प्या. सरकारने तुम्हाला 15,000 रुपये बक्षीस दिलेले, दारू प्या तुम्ही. का पित नाही तुम्ही दारू? दारू प्यायला पाहिजे. न पिणारला, दारू न पिणारला पकडून नेण्यासाठी मी आलोय. का पित नाही तुम्ही? हा?
साहेब, नाव घ्या दोन तीन.
हा, चला काकू, चला तुम्ही लग्नाला चला. चला काकू, चला तुम्ही लग्नाला चला. कोण कोण आलं लग्नाला? कोण आले? वराड, वराड कुठलं आले? येलडं आलं, येलडं आलं, पारडं आलं, बोरडं आलं, खेरडं आलं, आमलं आलं, लिंबलं आलं, त्याच्यानंतर आंबट आलं, सिल्लोड आलं, मुरुड आलं, गाजोड आलं.
घंटी वाजली.
लग्नाला चला, लग्नाला चला, लग्नाला चला, मेकअप करा तुम्ही, लग्नाला चला. चला तुम्ही, चला. लग्नाला चला, लग्नाला चला, लग्नाला चला.
रिपीट झाला आयटम.
दिस माथ्यावर आलाय, दुपार झाली, ऊन बी पडलाय. ए मानवानो, ए माणसानो, तुम्ही कितीही भजन कीर्तन करा, 24 तास भजन कीर्तन करा, पाप धुण्यासाठी गंगेत रोज उड्या मारा, हजला जा, काय करायचे ती करा, पण तुम्ही जे वागतात ना, तुम्ही जे बोलतात ना, तुम्ही जे विचार करतात ना, आणि तुमचे जे कर्म आहेत ना, ते कर्म वरचा सतत डोळे उघडे करून बघतोय बरं का, सतत डोळे उघडे करून बघतोय. लक्षात ठेवा, कर्म चांगले करा, कर्म चांगले करा. दुपार झाली. आणखी भाकरी घेऊन नाही आली, आणखी भाकरी घेऊन नाही आली. थांब, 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 थोडा दूध काढतो तुझं. थांब, थांब, थांब. थांब, थांब. अरे थांब. थांब.
गेले मेंढरा दूर ते येतो पाहुण्या, येतो.
छान छान, जबरदस्त. एकदा जोरात टाळी होऊन जाऊ द्या. खूप जोरात टाळ्या झाल्या.
आराम शॉप आहे, आराम शॉप फॅमिली.
त्यानंतर इंगोले विजयाताईने तयार व्हायचं.
झालं बकरी पुरतं.
मी पांडुरंगाची जनाबाई, पांडुरंगाकरता नाही काय करू, पांडुरंगाकरताच माझं सर्वस्व, माझा विठू सावळा. सांग सांग रुक्मिणी तुझ्या विठ्ठलाला, सांग सांग रुक्मिणी तुझ्या लाला तुझ्या विठ्ठलाने माझा नामावेडा केला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामावेडा केला. आषाढी एकादशीला साधू संत येती गोळा, साधू संत होती गोळा.